तारीख ठरली. सगळ्या नातेवाईकांची गडबड सुरू झाली. अखेर आपल्या मॅनेजर पिंट्याच्या लग्नाचा दिवस उजाडला. जसा आपला पिंट्या दिसला तसं वाजंत्रींनी वाजवायला सुरुवात केली. मॅनेजर पिंट्या लॅपटॉप घेऊन घोड्यावर बसून am I audible, am I audible to you असं करायला लागला. खालून म्हातारं कावायला लागलं. अरे बंद कर का, लग्नाच्या दिवशी तरी सोडते, बावळटावानी वागू नको, नवरदेव आहेस तू. तर मंडळी अशीच काहीशी परिस्थिती आपल्या सगळ्यांची आजच्या घडीला झाली आहे. सुट्टी असताना देखील कुणी स्वतःच्याच लग्नात ऑफिसचं काम करताना दिसतंय, कुणी जेवता जेवता ठसका लागेपर्यंत मशीनच्या गप्पा मारताना दिसतो, कुणी कुणी ऑफिस सुटल्यावरती ट्रॅफिकमध्ये मेल टाईप करताना दिसतो. यावरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी लोकसभेत right to disconnect दोन हजार पंचवीस हे खासगी विधेयक सादर केलं. हे विधेयक नेमकं काय आहे, त्यामुळे आपल्या राहणीमानावर याचा काय परिणाम होणार आहे, हे फायद्याचं आहे की तोट्याचं आहे, हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, ऑफिस सुटल्यानंतर नो कॉल नो ईमेल अर्थात कामानंतर संपर्क मुक्तीचा अधिकार ही व्यवस्था कायदेशीर पद्धतीनं अंमलात आणण्याची तरतूद असलेलं right to disconnect हे वैयक्तिक विधेयक नुकतंच लोकसभेत सादर झालं. हे विधेयक मंजूर झालं तर ऑफिसची वेळ संपल्यानंतर कर्मचाऱ्याच्या डोक्याचा ताण तर कमी होईलच, पण त्यांच्या स्वतःच्या आरोग्याचं कुटुंबातील इतर लोकांनाही पुरेसा वेळ देता येईल, अशी भावना धुळ्यातील महसूल कर्मचारी संघटनेतर्फे व्यक्त झाली. या व्यक्त झालेल्या विधेयकाबाबत म्हणजेच right to disconnect या अधिकाराबाबत जगभरात बोललं जातंय. त्यामागचं कारण असं की भारतात तंत्रज्ञानाचा वापर झपाट्यानं वाढलाय. Online meetings, work from home, चोवीस तास कनेक्टिव्हिटी अशा पद्धतीच्या नव्या कामाच्या स्वरूपामुळं काम आणि वैयक्तिक वेळेच्या सीमांचं धूसर होणं ही गंभीर समस्या झाली आहे. त्यात आता डिजिटल युगातील सततच्या संपर्कामुळे वाढणारा ताण आणि सततचा कामाचा दबाव यामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा, बर्नआउट ही समस्या भारतासह जगभरात झपाट्यानं वाढतीये. बर्नआउट म्हणजे दीर्घकाळ चालणाऱ्या मानसिक थकव्याची अवस्था, ज्यात कर्मचारी भावनिकदृष्ट्या वीक होतात, कार्यक्षमता कमी होते आणि कामाबद्दल निरुत्साह निर्माण होतो. कामाच्या वेळेबाहेरही ईमेल, कॉल आणि मेसेज येत राहिल्यानं मेंदूला आवश्यक अशी डिजिटल विश्रांती मिळत नाही. अशा स्थितीत शरीरातील हार्मोन्स सतत सक्रिय राहतात, झोपेची गुणवत्ता खालावते आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम दिसून येतात. म्हणूनच मंडळी, या नव्या विधेयकामुळं कर्मचारी घरी गेल्यानंतर तरी किमान आपल्या परिवारासोबत तणावमुक्त राहण्यास मदत होईल, स्वतःच्या आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकतील. महसूलचा प्रत्येक कर्मचारी हा उद्भवलेल्या आपत्कालीन स्थितीशी बांधील असतो. निवडणुकीचं काम असो की नैसर्गिक आपत्ती, तो मदतीसाठी नेहमीच पुढे असतो. अशात शासन स्तरावरून एक माहिती पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीत मागवण्यात येते. विशिष्ट तक्ता पद्धतीनं माहिती संकलन करण्यासाठी मोठा वेळ जातो. परिणामी कर्मचारी उशिरा घरी पोहोचल्यावरही वरिष्ठ पातळीवरून माहितीसाठी पाठपुरावा केला जातो.
या पाठपुराव्याचा त्या कर्मचाऱ्याला काय त्रास भोगावा लागतो त्याचा विचार होतच नाही. कर्मचाऱ्यांकडून माहितीसाठीचा तगादा अखंडपणे सुरूच असतो, त्यामुळे महसूलचा कर्मचारी हा नेहमीच तणावात असलेला दिसतो. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत right to disconnect हे व्यक्त केलेलं विधेयक नेमकं काय आहे आधी बघूयात. तर बघा, वर्क लाईफ बॅलन्स हा विषय हल्ली कळीचा बनत चाललाय. अनेक खासगी नोकरदार, तरुण कर्मचारी याबद्दल विविध माध्यमातून आपली मतं व्यक्त करतात. कामाचे तास पूर्ण झाल्यानंतरही अनेकांना कामाशी संबंधित ईमेल, कॉल्स यांचं उत्तर द्यावं लागतं. कर्मचाऱ्यांची यातून सुटका व्हावी आणि त्यांना कायदेशीर संरक्षण मिळावं यासाठी गेल्या काही वर्षांपासून right to disconnect अधिकाराची चर्चा होताना दिसतीये. त्याच संदर्भात शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी right to disconnect विधेयक लोकसभेत मांडलं. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या वेळेव्यतिरिक्त कामापासून आणि कामाशी संबंधित संवादापासून दूर राहण्याचा अधिकार मिळतो. नकारात्मक परिणामांची भीती न बाळगता अनेक देशांनी या संकल्पनेचे असंख्य फायदे शोधून काढलेत. त्यामुळे काम आणि जीवनातील संतुलन राखायला मदत होते. मंडळी, याचबरोबर मुख्यमंत्री सचिवालय, लोकशाही दिन, माहिती अधिकार, लोक आयुक्त आणि न्यायालयीन ही प्रकरणं अशा विविध कामात कर्मचारी व्यस्त असतात. दिवसभरात लोकभिमुख आणि प्रशासनाचेच काम कर्मचारी करत असतानाही कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विभागीय पथकाची स्थापना करण्यात आली. यात आणखी भर अशी की कर्मचाऱ्यांकडून काम करताना कळत नकळत काही चुका झाल्या किंवा एखादा संदर्भ किंवा माहिती देण्याचं राहून गेलं तर त्याच्याबाबत तक्रार देखील होते. अशा प्रकरणांसाठी आता कर्मचाऱ्यांवर खास विभागीय स्तरावर दक्षता पथकाचा अंकुश ठेवण्याचे प्रयत्न सुरू झाले. त्यामुळे कर्मचारी हा पुन्हा एकदा तणावग्रस्त होऊन त्याच्या मानसिक स्वास्थ्यावर विपरीत परिणाम होणार आहे ही बाब विचारात घेणं आवश्यक आहे. ही सगळी पार्श्वभूमी बघता खासदार सुप्रिया सुळे यांनी आणलेल्या right to disconnect विधेयकामुळे काही प्रमाणात का होईना दिलासा मिळेल अशी महसूल कर्मचारी यांची भावना आहे. मंडळी, या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या वतीनं धुळ्यातून प्रतिक्रिया व्यक्त झाली आहे. धुळे जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव म्हणाले, खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत कर्मचाऱ्यांच्या भावना विचारात घेऊन कर्मचारी वर्गाचा मानसिक ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून right to disconnect हे खासगी विधेयक सादर केलं असून शासकीय, निमशासकीय व खासगी कर्मचारी यांना यातून संरक्षण मिळणार असल्यानं आम्ही महसूल कर्मचारी या विधेयकाचे स्वागत करतो आणि सुप्रियाताईंचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. डिजिटल क्रांती, माहिती तंत्रज्ञान व इंटरनेट याचा वापर वाढल्यामुळं कामात निश्चितपणे गती आली, पण दुसरीकडे जवळपास सगळे शासकीय कर्मचारी कामात अधिक व्यस्त झाले. यामुळं अनेकांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं आणि प्रसंगी त्या कुटुंबाला मोठी किंमत मोजावी लागते. अशा अप्रिय घटना घडल्या आहेत आणि यामुळेच आता जर right to disconnect हे विधेयक मंजूर झालं तर त्याचे फायदे होतील. पहिलं तर कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या वेळेचं आणि वैयक्तिक वेळेचं पद्धतशीर नियोजन करता येईल. शिवाय कामाच्या तासांनंतर कामाचा ताण कमी करून कर्मचाऱ्यांना बर्न आउट किंवा थकवा जाणवणार नाही. दुसरं म्हणजे जेव्हा कर्मचाऱ्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य बरोबर नसेल तेव्हा त्यांना काही वेळ आराम करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तणावाची पातळी कमी येईल आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील. तसंच डेस्कवर कमी वेळ घालवल्यानं व्यायाम आणि झोपेसाठी जास्त वेळ मिळू शकतो. डिस्कनेक्ट करण्याचा अधिकार कायदेशीर आदेश बनल्यानं याचं पालन करणाऱ्या कंपन्या कायदेशीर अडचणी आणि त्रास टाळू शकतात. त्यामुळेच हा right to disconnect हे विधेयक मंजूर झालं पाहिजे असं प्रत्येक कर्मचाऱ्याला वाटतंय. बाकी तुम्हाला या right to disconnect विधेयकाबाबत काय वाटतं? हे विधेयक खरंच मंजूर होईल का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.